नशीब फुटकं निघालं ह्या मसन्या उदमा नशिबात होता हो. चांगले चांगले पाले आलते आजी, पण ह्या बुवारामा नशिबात होता व. आता का करू बाई व? नशीब फुटकं निघालं ह्या बुवाराचा मारते व. दारू पिऊ पिऊ बाई वाले मारू.
बोवाराव तुले बोवा ए ऋषा आण रे, ए ऋषा खात्या येन बे. त्या दिवशी आणून ते कोण आहे? आण आण बरं लवकर.
ए चिलम तोंड्या, तुला तर घराचा सत्यानाश केला बुवा रे. हो
घराचा सत्यानाश, घर घराचा सत्यानाश के नाही केलो, बादरी टाकली बादरी.
हा हा हा
बदरी टाकली म्हणते ना.
अंगाले हात नको लावू, बाराच्या भावात खपीन तुले. हा हा
हा हात नको लावत का पाय लावू का व?
बाई नशीब फुटकं निघालं जी. काय कामाचा ह्या मसन्या उदो.
काय कामाचा आपल्याला झाली का व?
एवढी सोन्यासारखी पोरगी आहे पण बुवाऱ्याला किंमत नाही बाई. दोन वर्ष गेलं का लग्न करा लागते.
हो तुला बरा होय बाई.
हो म्हणून म्हणतोय मला दादूला नको ग बाई.
मला नवरा नको बाई, मला दादला नको बाई.
ये
चिलम तोंड्या पॅन्टाच्या खिशात कुठं पाहते का?
घर नाही म्हणत असं काय त्यात राहते असत?
हा मोडकस घर आहे, तुटकस छप्पर आहे, देवाला देवघर सुद्धा नाही.
हा का का देवळात देवा राहायचं नाही येत.
हा
विठ्ठल रखमाई राहिली नाही झाला का
पाहून घ्यावं महाराज, हे असे यमदूत न कार्या कुत्र्याचे मूत आहे का नाही? अहो दहा सज्जन लोकांसोबत बोलता येईल पण एका बेवड्यासोबत बोलता येत, कारण की बेवडा वाटा बेवडा कसा असते, कुठं बी बकल आणि नाही कुठ काही बी बकल आणि कुठं बी वकल आहे का नाही? परवाच्या दिवशी
त्या पाय का बेवळा
महाराज परवाच्या दिवशी काही भेटलं नाही घालाले, नाईट पॅन्ट होई म्हणून ह्या बुवा मा घरचा मा परकर घालून गेला.
परकर नोय लय न होय
म्हणून म्हणतो तुम तो ठहरो परदेसी बाबा के अर्धी.
का?
I, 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 I. बापा बापा बाप. डुमडुम डुमडुम.
आजी आजी ए जय जय मावशी ए दुमदुम.
जय जय.
मी कशी दिसते? ए, बरे! कशी दिसते?
एक नंबर.
मला का नाही काल फोन आलता, मी म्हणलं टेरे रे टेरे घालो कोण, तिकडून म्हणे फडणवीस साहेब बोलतो म्हणे. मी म्हणलं फडणवीस साहेब काय काम काढलं जी? मला फडणवीस साहेब म्हणे येमे तू किती गोरी गोरी आहे वो म्हणे. मी म्हणलं साहेब दररोजच्या दोन दोन फेऱ्यां लावल्या लावते म्हणलं. फडणवीस साहेब म्हणे येमे तू माझ्या पार्टीला उभी राहशील का म्हणे. मला मी लई शिकली मावशी, मी लई शिकली. किती शिकली सांगू का? अजून दोन चार वर्ग शाळेत गेली असती का नाही, पहिला वर्ग पास झाली असती. तरी लोक काय म्हणतात, वेडी ग बाई मी झाली वेडी.
नाही म्हणत, नाही म्हणत, तुला बयाळ नाही म्हणत. ते बयाळ नसेल का? या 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 या.
एक दोन तीन चार पाच छे छे सात आठ नऊ.
दस. मग एक नंबर.
ते साऊंडवाले साऊंडवाले भाऊ म्हणे येडे तुझ्या नंबर देजो म्हणे. साऊंडवाले भाऊ लिहून घ्या मा नंबर. आयडियाचा सांगू का? अठ्ठ्या अठ्ठ्याण्णव पन्नास साठ अठ्ठ्याण्णव पन्नास साठ दोन बोकडे एक पाट.
I D.
आयडियाचा सांगतो आता. पंच्याण्णव वीस सतरा पोत हातरा डोक्याचे केस कातरा. लय शिकली मी. तरी लोक काय म्हणतात, वेडी ग बाई.
मला का नाही काही खाऊशाच वाटते. आजच सोनोग्राफी केली एम्स मध्ये, डॉक्टरीन बाई म्हणे तुमच्या पोटात बापू आहे म्हणे. डॉक्टरीन बाई म्हणे चांगलं चांगलं खात जा म्हणे. मग मी चांगलं चांगलंच खाते. मी का नाही बकरीच्या लेंड्या, चुलीतले कोरशे, भीतीचे ढेकलं, नाकातला मेकूड, नुसतं मी सांगू राहिली, त्या पोरी शी म्हणून राहिली आहे का नाही. आणि का वय पोरी वा, नुसतं मी सांगू राहिली काय काय खाते म्हणलं, बकरीच्या लेंड्या, भीतीचे ढेकलं, चुलीतले कोरशे, पोरी शी म्हणते. काही काही लोक गावरान कोंबडी टेस्टी लागते म्हणते. आणि कोंबडं किती रंगाचं खाते माहित आहे का? सकाळी उठलं का नाही कोंबडं पहिलं नालीत जाते, उकरू उकरू दोन चार किडे खाते, त्याच्यावर त्याचं भागत नाही. मग एखादं पोट्ट लहानचं रोडवर दोन नंबर कड करते, कोंबडं त्याले उकरू उकरू खाते. एखादा बुडा खोस खोस करून बत्तासा बाहेर फेकते, कोंबडं त्याले खाते. माणसं एवढे दलिंदर झाले त्या कोंबड्याले मसाला लावू लावू खाते. हा, आता मी म्हणतो लोक काय येडे झाले का, काय खाऊ कळत नाही का? ऐका ना, म्हणून ए पोरांनो, चार नवरे झाले बाई मला, एकही बायको म्हणत नाही या हेंबाडीला. किती नवरे झाले रे? चार झाले. चार झाले, पण अजून दोन चार करायची इच्छा आहे. मोबाईलवर भाऊ तुम्ही करान का? <laughs> तेच
नंबर देऊन देऊन त्याले.
चार झाले. ऐका, चार नवरे झाले बाई मला, पण एकही बायको म्हणून हाक मारत नाही बरं का मावशी. ए पोरींनो, जगाच्या पाठीवरती वेद किती ग? वेद वेद किती? हा चार. कोणते ग?
कोंबडी, बकरा.
आलू बोंडा, समोसा, कचोरी न आई राजा उदे उदे.
उदे
बोल भवानी माता की.
जय.
मला पोतराज म्हणतात, पोतराज काय म्हणतात?
पोतराज.
आता देवीचा भक्त तो पोतराज अंबाबाईचा जागर करायला आला. ए दोन पोरं इकडे आले लवकर, या दोघ जण लवकर लवकर.
या रे बाबू, ए पोरो या दोघी जण.
टंग
कॅटी चढव रे बरोबर.
गट्टू नरम आहे लेखाचा काउंट
लावा ना गट्टू. हातोडी दे हातोडी. हा
जमला. हा घ्या.
जमला. डग्गा.
टंग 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 टंग.
संभळ संभळ.
अगरबत्त्या घे दोन. ए दोन अगरबत्त्या घे. ओवाळ, अगरबत्त्याचं घर आहे, घरामध्ये टोचून दे. काही चुकीचं बोललो का मी? अगरबत्त्याचं घर नाहीये. हे बघा आरतीमध्ये अगरबत्त्याचं घर आहे. मी म्हणलं आरतीमध्ये घरामध्ये टोच. आता लोक गलत अर्थ काढते, मी काय करू? हा बरं लावल्या काय? हा लाव. हा हा टंग टंग टंग.
आ! मला माहूरची रेणुका म्हणतात रे. कशासाठी आली रे मी? अरे कशासाठी आली? जे माजले का नाही त्याचा माज जिरवाले आली रे. कोण माजलं? तवा चंडमुंड नावाचा राक्षस, याचा आवाज करून.
आवाज बरोबर.